हाय. स्वतःचा time मॅनेज करणं हे शिकणे खूप जास्त गरजेचे आहे, कारण लाईफमध्ये सगळ्यात जास्त इम्पॉर्टंट लाईफ स्वतःच आहे आणि त्या लाईफमध्ये सगळ्यात जास्त इम्पॉर्टंट आहे time. कारण time, वेळ हे कोणासाठी थांबत नाही. कितीही काही झालं तरी time कंटिन्यू चालतच राहतो. तर मग या टाइमचा पुरेपूर वापर कसा करावा, सोप्या शब्दात सांगतोय. सिंपल सिंपल काय करायचं की आज सकाळी लिहून घ्यायचं की कोणकोणते गोल्स मला आज अचीव करायचे आहेत. झालं. मग जेव्हा जेव्हा ते गोल कंप्लीट होत जाईल तसं तसं टिक करत जावे. याच्याने काय होईल, तुम्हाला प्रत्येक वेळी जेव्हा तुम्ही टिक कराल तर तुम्हाला एक सेन्स ऑफ अचिव्हमेंट येईल. तुम्हाला थोडंफार छान वाटेल की आज मी हे अचीव केलं. आणि असं होऊ शकते शेवट की संध्याकाळी असं होणार की काही गोल्स अचीव नाही झाले आणि ते पण ठीक आहे. स्वतःला माफ करून द्यायचं की नाही झाले. असं स्लोली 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 रोज आपले गोल्स वाढवत जायचे आणि ते अचीव करत जायचे. सिमिलर गोल्स असू शकतात रोजचे, आणि हे गोल्स अशा दृष्टिकोनाने असले पाहिजे की बुवा जे आपलं लॉंग टर्म गोल आहे, लॉंग टर्म अचिव्हमेंट आहे, पर्पज आहे, त्याच्यानुसार अनुषंगाने ते असले पाहिजे. म्हणजे आपण स्लोली स्लोली रोज त्या फुल गोलकडे, लॉंग टर्म गोलकडे पोहोचत आहोत अशा दृष्टिकोनाने. त्यानंतर हे तर झालं दिवसाचं. नंतर जेव्हा नवीन महिना येईल तर त्या नवीन महिन्याच्या पहिल्या दिवशी असं ठरवून घ्यायचं की या महिन्यात कोणकोणते गोल्स अचीव झाले पाहिजे, ते पण एक छोटे लिहून घ्यायचे. आणि जसं जसं महिना संपत जाईल, शेवटचे दहा दिवस येणार, तेव्हा ते टिक करत जायचे की हे हे गोल्स कंप्लीट होत आहे. याच्याने तुम्हाला एक सेन्स ऑफ फुलफिलमेंट येईल. त्यानंतर सिमिलरली एका वर्षासाठी पण करून घ्यायचं. जे आपण रेझोल्युशन्स करतो महिन्याच्या पहिल्या दिवशी, ते जर आपण करून घेतलं, ते लिहून घेतलं. लिहून घेणं याच्यासाठी आवश्यक आहे कारण आपण काही गोष्टी विसरून जातो आणि ते जर लिहून घेतलं तर त्याला आपण जसं जसं टिक करत जाऊ तसं आपल्याला सेन्स ऑफ अचिव्हमेंट, एक छान फिलिंग येत जाईल आणि आपण मोटिवेटेड राहू कंटिन्युअसली. आणि हे प्रत्येक वेळेस लक्षात ठेवायचं की वेळ कधीच थांबत नाही कोणासाठी आणि ही वेळ पण निघून जाईल. जर चांगली वेळ असेल ते पण निघून जाणार आणि जर वाईट वेळ असेल तर ते पण निघून जाणार. तर हे लक्षात हमेशा घ्यायचं की वेळ निघून जात असते आणि आपणच राहून जात असतो. जर आपण जर काहीच नाही केलं तर आपण थांबून जातो. तर माझं हे एक आवाहन आहे त्या ग्रॅज्युएट, पोस्ट ग्रॅज्युएट किंवा इलेव्हन ट्वेल्थ मध्ये जे स्टुडंट्स आहेत त्यांच्यासाठी की आपल्या इन्कमसाठी काहीतरी साईड सोर्स जरूर शोधावे, कारण आपलं शिक्षण हे आपल्याला इन्कम देऊ शकते असं नाही. खूप कमी इन्कम देतं आपलं शिक्षण. आपल्याला स्किल्स, ॲबिलिटीज लागतात आणि ते आपल्याला दुसरीकडूनच शोधावे लागते. तर हेच होतं. Thank you. मिलते, बेस्ट विशेस.